परराष्ट्र मंत्र्यांच्या सहअध्यक्षतेखाली भारत नेपाळ संयुक्त आयोगाची सातवी बैठक, अनेक द्विपक्षीय करारांवर स्वाक्षऱ्या. दोन हजार सत्तावीस पर्यंत भारत तूर डाळीच्या उत्पादनात आत्मनिर्भर बनू शकेल, सहकार मंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला विश्वास. तूर उत्पादकांसाठीच्या पोर्टलचा आरंभ. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. येत्या बारा जानेवारीला उद्घाटन होणाऱ्या मुंबईतल्या शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतूसाठी पथकर निश्चित. राज्याच्या नव्या पोलीस महासंचालक म्हणून ज्येष्ठ पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती. राज्य दोन हजार सत्तावीस पर्यंत भारत तूर डाळीच्या उत्पादनात आत्मनिर्भर बनू शकेल असा विश्वास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला आहे. अमित शाह यांच्या हस्ते आज देशातल्या तूर उत्पादक शेतकऱ्यांची नोंदणी, खरेदी आणि पेमेंटसाठीच्या पोर्टलचा आरंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. मूग आणि चणा डाळीच्या उत्पादनात भारत आत्मनिर्भर झाल्याचं त्यांनी सांगितलं. तूर डाळीचं उत्पादन घेतल्यास शेतकऱ्यांना विविध लाभ होतात. तुरीच्या पिकामुळे शेतात प्रति हेक्टर तीस ते चाळीस किलो नायट्रोजन प्राप्त होतं. तसंच या पिकाला कमीत कमी पाणी लागत असल्यामुळे भूमी सुधार अर्थात जमिनीची गुणवत्ता कायम राखण्यासाठी देखील त्याचा उपयोग होतो असं शाह यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत या संकल्पनेच्या दिशेनं हे आणखी एक महत्त्वाचं पाऊल असून या पोर्टलमुळे कृषी क्षेत्रात मोठं परिवर्तन येईल असं ते म्हणाले.
आज भी हमारे लिए संतोष का विषय है कि क्षेत्रफल में और उत्पादन में, दोनों में आज दुनिया में हम नंबर वन हैं। दुनिया में जो दलहन के उत्पादन का, बुआई का कुल क्षेत्रफल है, उसके इकतीस प्रतिशत भारत में है और जो कुल उत्पादन होता है उसका अट्ठाईस प्रतिशत भारत से होता है। हम सबसे बड़े हैं, मगर कंजम्पशन भी हमारा सबसे ज्यादा है। सबसे बड़े होने से संतोष नहीं रखना है, हमने आत्मनिर्भरता का और यहां से जो एक्सपोर्ट के लिए हमारी कोऑपरेटिव बनाई है, इसके माध्यम से दुनिया भर में दलहन एक्सपोर्ट करने का लक्ष्य रखकर आगे बढ़ना है। ये हमारे किसानों के सर पर जिम्मेदारी है।
महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, छत्तीसगड आणि बिहार या सर्व राज्यांमधल्या शेतकऱ्यांनी या पोर्टलवर नोंदणी करून लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. पोर्टलवर नोंदणी करणं, खरेदी करणं तसेच पैसे भरणं एकाच माध्यमातून उपलब्ध असेल. शेतकऱ्यांना या पोर्टलवर थेटपणे किंवा प्राथमिक कृषी पतसंस्था आणि शेतकरी उत्पादक संघटना यांच्या माध्यमातून नोंदणी करता येईल.
शेतकऱ्यांची देय रक्कम नाफेडतर्फे थेट त्यांच्या ठराविक बँक खात्यात भरली जाईल आणि या व्यवहारामध्ये कोणतीही इतर संस्था सहभागी नसेल. ही संपूर्ण प्रक्रिया शेतकरी केंद्रित आहे आणि त्यात शेतकऱ्यांना स्वतःलाच नोंदणीपासून पैसे मिळण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवता येईल. या पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांकडून डाळींच्या राखीव साठ्यासाठी खरेदी केली जाईल. एम एस पी म्हणजे किमान आधारभूत मूल्य किंवा बाजारभाव यापैकी अधिक किंमत शेतकऱ्याला दिली जाईल. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज जम्मू आणि काश्मीरमध्ये कठुआ इथं आयोजित करण्यात आलेल्या मेगा स्टार्टअप प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. उत्तर भारतात स्टार्टअप्समध्ये निर्माण होत असलेल्या संधींबाबत हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनात जवळपास पंचवीस नाविन्यपूर्ण स्टार्टअप्स सहभागी झाले आहेत. प्रत्येक व्यक्ती आपल्या कौशल्याला परिपूर्ण करून आपलं कौशल्याचं बळ दाखवू शकतो असं सकारात्मक वातावरण देशामध्ये सध्या आहे, असं उपराष्ट्रपती म्हणाले. विकसित भारतासाठी पंचतंत्र आवश्यक असून सध्या भारताच्या विकासासाठी ती लागू करत आहोत, असं देखील उपराष्ट्रपती म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला योजनेच्या दहा कोटीव्या लाभार्थी मीरा मांझी यांना पत्र लिहिलं आहे. पंतप्रधानांनी आपल्या अयोध्या दौऱ्यात मीरा यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधत एकत्र चहा देखील घेतला होता. पंतप्रधानांनी या पत्रात मीरा आणि त्यांच्या कुटुंबियांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अयोध्येहून आल्यानंतर अनेक दूरचित्रवाणी वाहिन्यांवर मीरा यांची मुलाखत पाहिली. त्यात त्या त्यांचे अनुभव कथन करत होत्या. त्यावेळी त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांचा आत्मविश्वास पाहून आनंद झाला, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मीरा मांझी यांच्यासारख्या कोट्यवधी देशवासियांच्या चेहऱ्यावरचं हास्य हेच आपलं भांडवल आणि सर्वात मोठं समाधान आहे. यामुळेच आपल्याला देशासाठी काम करण्याची नवी ऊर्जा मिळते, असे पंतप्रधानांनी या पत्रात म्हटलं आहे. जुन्या पेन्शनचा लाभ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देण्याच्या मागणीबाबत राज्य मंत्रिमंडळानं आज महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय उपलब्ध राहणार आहे. या निर्णयामुळे पाच हजार कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. मुंबई ते रायगडपर्यंतच्या अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा सेतूसाठी आजच्या बैठकीत पथकर निश्चित करण्यात आला. यानुसार चारचाकी गाड्यांना दोनशे पन्नास रुपये पथकर असणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर इतकं अनुदान देण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. हा निर्णय सहकारी आणि खासगी अशा दोन्ही दूध उत्पादक संस्थांना लागू असेल. विदर्भातला सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला पाणी उपलब्धतेची अट शिथिल केली जाणार आहे. इचलकरंजी इथल्या यंत्रमाग उद्योगाला भांडवली अनुदान देण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. सुमारे चारशे उद्योगांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र या योजनेचा दुसरा टप्पा राबवला जाणार आहे.
दागिने निर्मितीच्या क्षेत्रात जागतिक महत्त्वाचं केंद्र बनवण्यासाठी भारत गेल्या दोन हजार वर्षांपासून रत्न आणि जवाहिरे पुरवठादार म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज मुंबईत आयोजित कार्यक्रमात ही माहिती दिली. कृत्रिम हिरे निर्मितीतही भारत अग्रेसर आहे असं ते म्हणाले. दागिने आणि जवाहिरे क्षेत्राचा भारतीय चेहरा आपल्याला जगासमोर आणायचा आहे असं सांगत या क्षेत्राच्या सर्वंकष विकासासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण हे यश प्राप्त करू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. मुंबईत या क्षेत्राच्या विकासासाठी अपार क्षमता आहे असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. मुंबईतल्या सीप्झ इथल्या सराफा व्यवसायांच्या जुन्या इमारती बदलण्यात येत असून नवीन इमारतींमध्ये नवीन तंत्रज्ञान, मशीन्स आणि प्रशिक्षण व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल असं गोयल यांनी सांगितलं. नवी मुंबईत महापे इथं प्रकल्प उभारण्याचा आपला विचार आहे, जेणेकरून या क्षेत्राशी संबंधित लागणाऱ्या गोष्टींसाठी जग इतर कुठं जाण्यापेक्षा भारताकडे वळेल असं देखील ते म्हणाले. लवकरच हाँगकाँग ज्वेलरी निर्यात परिषद सुरू करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. जागतिक स्पर्धात्मकता, नाविन्यपूर्ण कृती, सहकार्याची भावना आणि एकमेकांशी स्पर्धा करणं ही या क्षेत्राच्या यशाची गुरुकिल्ली असेल असं सांगत आपल्याकडे कुशल आणि प्रतिभावंत तरुण कर्मचारी असल्याचं गोयल म्हणाले. वस्त्रोद्योग क्षेत्राला जागतिक स्तरावर नेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं फाईव्ह एफ सूत्र उपयुक्त ठरेल असा पुनरुच्चार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केला आहे. मुंबईत वस्त्रोद्योग क्षेत्राच्या निर्यातीसंबंधीच्या वार्षिक पुरस्कार सोहळ्यात ते आज बोलत होते. या पंचसूत्री कार्यक्रमात शेती ते वस्त्र, वस्त्र ते कारखाना, कारखाना ते फॅशन आणि फॅशन ते फॉरेन असा सर्वंकष भारत अपेक्षित आहे. यावेळी गोयल यांनी वस्त्रोद्योग क्षेत्राशी संबंधित सर्व भागधारकांना राष्ट्रीय तंत्रज्ञान वस्त्रोद्योग मिशनमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. या अभियानासाठी सरकारनं एक हजार चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे असंही त्यांनी सांगितलं. वस्त्रोद्योग क्षेत्रातल्या सर्व उद्योजकांना सरकारकडून संपूर्ण पाठबळ मिळेल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कधीपर्यंत आयुष्य लांबलचक लाईनीत घालवणार? डिजिटल पेमेंट स्वीकारा, चटकन उपाय मिळवा. कधीपर्यंत जुन्या पद्धती चालवाल? डिजिटल पेमेंट खूप सोपं आहे. हे बघा, चटकन पेमेंट देऊन टाका. पाकिट शोधताय का? डिजिटल पेमेंट स्वीकारा, कुठेही, कधीही आणि सुरक्षितही. आम्ही तर ह्यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही? आरबीआय सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा.
इतरांनाही शिकवा.
राज्याच्या नव्या पोलीस महासंचालक म्हणून पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती झाली आहे. भारतीय प्रशासकीय सेवेच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तुकडीच्या अधिकारी असलेल्या शुक्ला राज्याच्या पहिल्या महिला महासंचालक ठरतील. याआधी त्यांनी राज्य पोलीस सेवेत अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. तसंच सशस्त्र सीमा दलाच्या संचालक म्हणूनही काम केलं आहे. महासंचालक रजनीश सेठ एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त झाले. त्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात राज्यातल्या महिला शेतकरी अग्रेसर आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून राज्यातल्या महिलांच्या योगदानाबद्दल माहिती देणारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा लेख वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं प्रकाशित केला आहे. त्या लेखात या मंडळामार्फत महिला शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं केलेल्या प्रयोगांची माहिती दिली आहे. जागतिक आर्थिक परिषदेची वार्षिक बैठक होत असताना मुख्यमंत्र्यांच्या लेखाला त्यात विशेष स्थान मिळालं आहे. या निमित्तानं राज्यातल्या महिलांची प्रगती आणि त्याचं चित्र जागतिक स्तरावर पहिल्यांदाच मांडलं गेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अन्न तसंच नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत आज नाशिक इथं सुविचार गौरव पुरस्कार वितरण सोहळा झाला. यावेळी सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांना जीवन गौरव पुरस्कार तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अकरा मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. समाजात चांगलं कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार दिल्यामुळे समाजात त्यांचे आदर्श निर्माण होतात आणि इतरांना प्रेरणा मिळते असं अजित पवार यावेळी म्हणाले. सामाजिक कार्य करणाऱ्या सुविचार मंचाच्या कामाचाही त्यांनी गौरव केला. नाशिक शहरात होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवानिमित्त पंतप्रधान या शहरात येणार आहेत. ही नाशिकसाठी अभिमानास्पद बाब आहे असं पवार म्हणाले. भुजबळ यांनीही या संस्थेच्या कार्याची माहिती दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात राज्यातल्या विकास प्रकल्पांचा आढावा घेतला. येत्या पन्नास वर्षांचा विचार करून राज्यातली विकास कामं सुरू आहेत असं सांगत या कामांचा नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून सुयोग्य नियोजन करा असे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. वाहतुकीचंही नियोजन करण्यासोबत प्रकल्पासाठी भूमी देणाऱ्या नागरिकांना मोबदल्याचं वितरण ताबडतोब करण्यात यावं असंही पवार म्हणाले. पुणे मेट्रो मार्गातल्या अडचणी सोडवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा करून मार्ग काढला जाईल असं ते म्हणाले. यावेळी विविध विभागांचे सचिव आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाणे लोकसभा मतदारसंघांसाठी तयार करण्यात आलेल्या जाहीरनामा पोर्टलचं आज माजी खासदार आणि या मतदारसंघाचे संयोजक विनय सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या पोर्टलवर ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या भागातल्या नागरिकांना भाजपाच्या जाहीरनाम्याविषयी त्यांच्या अपेक्षा आणि सूचना मांडता येणार आहेत. लोकसभेसाठी भाजपानं सर्व तयारी सुरू केली आहे असं सांगत अठ्ठेचाळीस जागांसाठी महायुती एकत्रित लढणार आहे असं सहस्त्रबुद्धे म्हणाले. जागा वाटपावरून मित्रपक्षांमध्ये मतभेद नसल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य अशा दोन्ही ठिकाणी सरकारची कामगिरी सुमार असून देशात भाजपाला पूरक वातावरण नाही अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज राष्ट्रवादी काँग्रेसचं शिर्डी इथं अधिवेशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. सरकारच्या धोरणांवर टीका करत देशात शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट असल्याचं पवार म्हणाले. अर्थव्यवस्थेबद्दल सरकारचे दावे फसवे असल्याचा आरोप त्यांनी केला. प्रभू रामचंद्रांच्या विषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीनं अलका चित्रपट चौक इथं आंदोलन करण्यात आलं. शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या या निदर्शनांमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. हिंदू धर्माचं श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आव्हाड यांनी अपशब्द वापरले आहेत. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना होणार असून संपूर्ण देशात आनंदाचं वातावरण असताना आव्हाड यांनी केलेलं वक्तव्य अयोग्य आहे असं घाटे यांनी यावेळी सांगितलं. मुंबईत भाजपा नेते राम कदम यांनीही आव्हाड यांच्या विरोधात पोलीस तक्रार करत त्यांना अटक करण्याची मागणी केली आहे. मुंबईत आझाद मैदान इथं सुरू असलेल्या अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला भेट देत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. आंदोलनकर्त्यांसोबत सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगत लवकरच हे आंदोलन मागे घेतलं जाईल असं या बैठकीनंतर महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. राज्य शासनानं अंगणवाडी सेविकांसाठी अनेक नव्या तरतुदी लागू केल्या आहेत, त्यांची माहिती महाजन यांनी दिली. अंगणवाडी सेव सेविकांना त्यांच्या सेवानिवृत्तीची तारीख एकतीस मार्च निश्चित केली आहे. राज्यातल्या सगळ्या लघु अंगणवाड्या मुख्य अंगणवाड्यांमध्ये समाविष्ट केल्या आहेत. मानधनात वाढ केली आहे अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात अंगणवाडी सेविकांची वीस हजार रिक्त पदं भरण्यासाठी सरकारनं सरसकट परवानगी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांचा सरकार सहानुभूतीपूर्वक विचार करत आहे असं ते म्हणाले.
केंद्र सरकारच्या नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्यातल्या सर्व शिक्षण संस्थांनी तातडीनं करावी असं आवाहन माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं आहे. पुण्यातल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या नव्या मराठी शाळेचा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ आज झाला, त्यावेळी ते बोलत होते. माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी, संस्थेचे अध्यक्ष शरद कुंटे आदी यावेळी उपस्थित होते. मातृभाषेतून शिक्षण मिळालं तर विद्यार्थ्यांची शैक्षणिक वाटचाल सुकर होते असं सांगत नवीन शैक्षणिक धोरणात मातृभाषेवर भर दिल्याचं जावडेकर यांनी सांगितलं. केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंधरा नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या गावागावातून मार्गक्रमण करते आहे. तर अठ्ठावीस नोव्हेंबरपासून हीच यात्रा शहरी भागातूनही मार्गस्थ होते आहे. पाहूया नागरिकांशी संवाद साधत या यात्रेची वाटचाल कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून सरकारच्या विविध योजनांशी नागरिकांना जोडण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं जात आहे असं पंतप्रधान कार्यालयाचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा म्हणाले. मुंबईत आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेत आज ते सहभागी झाले होते. यावेळी मिश्रा यांच्या हस्ते प्रधानमंत्री मुद्रा आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आले. भारताच्या विकासाच्या प्रवासात सामान्य नागरिकांचा देखील सहभाग असावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. म्हणून या यात्रेच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना योजनांशी जोडलं जात आहे. तसंच पात्र नागरिकांना योजनांचा लाभ मिळावा यासाठी देखील ही यात्रा काढलेली आहे असं म्हणत ही यात्रा आपलं उद्दिष्ट गाठत आहे असं राज्याचे मंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा म्हणाले. या यात्रेदरम्यान संभाव्य लाभार्थ्यांना सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसंच आरोग्य तपासणी शिबिर आणि आयुष्यमान भारत शिबिर आयोजित करण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांनी आयुष्यमान भारत अंतर्गत आपली नोंदणी देखील केली. भारताचा आत्मा आणि संस्कृती जपत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत विकसित राष्ट्र बनेल असा विश्वास पंतप्रधान कार्यालयाचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा यांनी व्यक्त केला. मुंबईतल्या गोरेगाव इथल्या इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेच्या एकोणीसाव्या दीक्षांत कार्यक्रमात ते आज बोलत होते. या कार्यक्रमाला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर शक्तिकांत दास उपस्थित होते. विकसित भारतात महिला प्रणित नेतृत्व आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान अशा क्षेत्रातही देश आत्मनिर्भर बनेल असं मिश्रा म्हणाले.
पंतप्रधान पंतप्रधान गतिशक्ती आणि नॅशनल लॉजिस्टिक पॉलिसी यासारखे उपक्रम संसाधनांचा व्यवस्थित वापर आणि स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी महत्त्वाचे ठरतात, असं ते म्हणाले. मिश्रा यांनी धोरणात्मक आराखडा प्रक्रियेला आकार देण्यात अर्थशास्त्राच्या विद्यार्थ्यांच्या भूमिकेवरही भर दिला. यावेळी सुवर्णपदक विजेत्या विद्यार्थ्यांचा मिश्रा यांच्या हस्ते गौरव करण्यात आला, तर शक्तिकांत दास यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा यासाठी हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी अभिनव संकल्पना राबवल्या आणि हा प्रेरणादायी इतिहास घरोघरी पोहोचवला. त्यांच्या या प्रयत्नांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हिंगोली जिल्हा स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकार समितीनं आज पापळकर यांच्यासह सहा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सन्मान केला. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मुक्तीसंग्रामावर आधारित निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्याशिवाय स्वातंत्र्य सैनिकांवर कॉफी टेबल बुक प्रकाशित करण्याचा उपक्रमही राबवण्यात आला होता. कतार न्यायालयानं तुरुंगवासाची शिक्षा ठोठावलेल्या आठ भारतीय माजी नौसैनिकांना त्यांच्या शिक्षेविरोधात अपील करण्यासाठी साठ दिवसांचा वेळ दिला आहे, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणबीर जयस्वाल यांनी दिली आहे. परराष्ट्र मंत्रालय सातत्यानं या नौसैनिकांची कुटुंब आणि कायदेशीर सल्लागारांच्या संपर्कात आहे, असंही त्यांनी सांगितलं. या सर्वांना कुठलीही कायदेशीर मदत देण्यास सरकार तयार असल्याचं ते म्हणाले. केपटाऊन इथं झालेल्या भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर सात गडी राखत विजय मिळवला. दुसऱ्या डावात एकशे शहात्तर धावा करत आफ्रिकेनं भारतासमोर एकोणऐंशी धावांचं माफक आव्हान ठेवलं होतं. भारतानं हे आव्हान सात गडी राखून पूर्ण केलं. या मालिकेत सर्वाधिक दोनशे एक धावा करणारा दक्षिण आफ्रिकेचा डीन एल्गार तसंच मालिकेत बारा गडी टिपणारा भारताचा जसप्रीत बुमराह मालिकावीर ठरले, तर मोहम्मद सिराज सामनावीर ठरला. या विजयासह दोन सामन्यांची मालिका एक एकने बरोबरी सुटली. विशेष म्हणजे एकतीस वर्षांनंतर भारतानं प्रथमच केपटाऊनमध्ये कसोटी सामना जिंकला आहे. दक्षिण आफ्रिकेची दुसऱ्या डावाची आजच्या खेळाची सुरुवात कालच्या तीन गडी बाद बासष्ट धावांपासून झाली. प्रथम फलंदाजी करत दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव सर्व गडी बाद पंचावन्न धावांवर आटोपला, तर भारतानं पहिल्या डावात सर्व गडी बाद एकशे त्रेपन्न धावा केल्या होत्या. नवी दिल्लीसह संपूर्ण उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीची लाट अद्यापही सुरू आहे. राजधानी दिल्ली आणि परिसरात नागरिकांना गोठवणाऱ्या थंडीचा सामना करावा लागत आहे. हवामान विभागानं हरियाणा, दिल्ली, पंजाब आणि राजस्थानमध्ये कडाक्याची ते अति कडाक्याच्या थंडीचा इशारा दिला आहे. तसंच दाट धुक्याचीही शक्यता वर्तवली आहे. या ठिकाणी किमान तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहील. यामुळे रेल्वे वाहतुकीवरही परिणाम दिसून येत आहे. दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरून होणारी अनेक उड्डाणं उशिरानं होत आहेत.
जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वत्र तापमान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस तर किमान एकोणीस अंश सेल्सिअस, नागपूर सत्तावीस सोळा, पुणे तीस सोळा, छत्रपती संभाजीनगर एकोणतीस सोळा, नाशिक एकोणतीस सोळा, कोल्हापूर एकोणतीस वीस, रत्नागिरी तेहतीस एकवीस, सोलापूर बत्तीस एकोणीस आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान सतरा अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण D D Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि नेपाळच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या सहअध्यक्षतेखाली भारत नेपाळ संयुक्त आयोगाची सातवी बैठक. अनेक द्विपक्षीय करारांवर स्वाक्षऱ्या. दोन हजार सत्तावीस पर्यंत भारत तूर डाळीच्या उत्पादनात आत्मनिर्भर बनू शकेल, सहकार मंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला विश्वास. तर तूर उत्पादकांसाठीच्या पोर्टलचा आरंभ. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. येत्या बारा जानेवारीला उद्घाटन होणाऱ्या मुंबईतल्या शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतूसाठी पथकर निश्चित. राज्याच्या नव्या पोलीस महासंचालक म्हणून ज्येष्ठ पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती. राज्याच्या पहिल्या महिला महासंचालक. केपटाऊन इथं झालेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर सात गडी राखून विजय.
आणि नवी दिल्लीसह संपूर्ण उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीची लाट. हरियाणा, दिल्ली, पंजाब आणि राजस्थानमध्ये अतिकडाक्याच्या थंडीचा इशारा, दाट धुक्याचीही शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
रामलला के स्वागत को तैयार हो रही है अयोध्या. सज संवर कर बन रही भव्य और दिव्य अयोध्या. राम की नगरी में है उत्सव का माहौल, क्योंकि राम जन्मभूमि में विराजने वाले हैं प्रभु श्री राम. देखिए राम उत्सव की हर खबर LIVE सीधे अयोध्या से. तैयार अयोध्या धाम विराजेंगे श्री राम. हर शाम चार बजे डीडी न्यूज पर.
और शाम पांच बजे डीडी नेशनल पर.
दोस्तों, हिंदी फिल्मों और जानवरों का एक पुराना रिश्ता रहा है.
बड़े काम का बंदर, मारे तो धर्मिंदर, है नाचे तो जितेंद्र, रोए तो राजिंदर.
क्यों एक जानवर ने एक सीन करने से कर दिया था साफ इनकार?
चल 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 मेरे साथी, ओ मेरे हाथी.
सेट पर किस जानवर के साथ फिल्म एक्ट्रेस की बॉन्डिंग इतनी रही खास कि वो उसे अपने घर ले गई?